प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बोब यांच्या प्रचारार्थ उद्या अमरावतीच्या आयोजन करण्यात आलं होतं बच्चू कडू यांच्या सभेला परवानगी देण्यात आली या संदर्भात आमदार बच्चू कडू प्रतिक्रिया देत म्हणाले की तुर्तास आम्ही आंदोलन स्थगित करत आहोत उद्या जिल्हा स्टेडियम समोरून आम्ही आमची रॅली यशस्वी करणार पोलीस आयुक्तांनी आमचा सात तास प्रचार थांबवून आचारसंहितेचा भंग केलाय आमच्या आंदोलनात काही समाजकंटक घुसून अनुचित प्रकार करण्याचा डाव होता तो डाव थांबवण्यासाठी आम्ही दोन पावले मागे येत आहोत मात्र निवडणुकीचं मैदान आम्हीच मारणार अशी प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी दिली आता एकंदरीत काही समाजकंटकाच्या माध्यमातून या सगळ्या आमच्या आंदोलनाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला जाणार असे काही मॅसेज आम्हाला आले आणि दुसरेच लोक पाठवून इथं काही वेगळा प्रकार करायचा तयारीत आहे सगळ्या सगळ्याच्याला विचार करून दोन पावलं मागं घेऊन या राज देशाची राज्याची आणि जिल्ह्याची शांतता राहावी निवडणूक अतिशय शांततेनं व्हावी याचा आम्ही प्रयत्न करतो आहे परवानगी आम्हाला भेटली होती त्यांना नाकारली होती आमची आता नाकारली त्यांना दिली हा घटनाक्रम कायद्याला पूर्ण चिरफाड करणार आहे आणि याचा जबाब आता आम्हाला जनतेसमोर घेऊनच घ्यायचा आहे आणि म्हणून आता हे इथं आम्ही मैदान सोडतो आहे पण निवडणुकीतलं मैदान सोडत नाही उद्या प्रचंड संख्येनं आमचे कार्यकर्ते आमचा शेतकरी शेतमजूर याचं उत्तर देण्यासाठी गावखेड्यातून मिळेल त्या वाहनं येणार येणार आहे सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं का बच्चू भाऊ पहिले रॅली सक्सेस करा आणि रॅली सक्सेस झाली का मग आपण उत्तर देऊ आणि उद्या आमची रॅली झाल्यानंतर मग आम्ही समोर जाऊ व्यवस्थित तेव्हा आम्ही निर्णय घेऊन या आंदोलनाचा शेवट कसा करायचा तो आम्ही एक ते दोन वाजता आम्ही नेहरू मैदानावर जाहीर करू रॅलीचं स्वरूप कसं राहणार कुठून निघणार रॅली जिल्हा स्टेडियमवरून निघणार जिल्हा स्टेडियमवरून चित्राटॉकीज गेट जवाहर गेटवरून राजकमल नेहरू मैदानला समाप्त होणार आहे अशी एकंदरीत बाबासाहेब आंबेडच्या पुतळ्यापासून समोर जाऊन अशी तिथं येणार आहे आणि प्रचंड संख्येनं आजार राहण्याचा आपल्या माध्यमातून आवाहन करतो सबा, नेहरू मैदानावर उद्या सगळ्या कार्यकर्त्याला विचारून सगळ्या जनतेना जे म्हणेल कारण पंचवीस नंतर सव्वीस तारीख आहे मतदानाची यांचं जे प्लॅनिंग आहे हे अतिशय वेगळं आहे आज आम्हाला अटक करून आमचा प्रचार थांबवायचा प्रयत्न करण्याचा त्यांचं एकंदरीत षडयंत्र होतं सात तास आमचा प्रचार या पोलीस आयुक्तानं थांबवलेला आहे पोलीस प्रशासनं थांबवला आहे आचारसंहितेचा भंग त्यांनी केलेला आहे त्यांचं प्लॅनिंगप्रमाणे आज आम्हाच्या हातून काय विपरीत घटना करावी आणि आम्हाला अटक करून उद्याची रॅली फेल करावी असं त्यांचं एकंदरीत प्लॅनिंग होतं ते प्लॅनिंग आमचं त्यांचं हाणून पाळायचं आहे उद्या शांततेनं आम्हाला रॅली काढून मग आम्ही निर्णय घेऊ